तर नमस्कार. आणि नेहमी मी म्हणते की अडचणीत आलं की ताई लोक मदतीसाठी आपल्या शोध वृद्धाश्रमाचा शोध घेता येत आहेत. तर आज तसंच एक ताई माझ्या आश्रमात आलेली आहे आणि तिचा शोध इथं संपावा बिचारीचा आणि मी तिच्या काहीतरी कामाला यावं हीच माझी इच्छा आहे. आणि आज त्या ताईची थोडीशी ओळख करून देते मी. आत्ता खूप वाईट परिस्थिती आहे तिची, तिच्या बाळाला तापही आलेला आहे आणि बाहेर कडाक्याचा पाऊस आहे आणि ती आज माझ्याकडे आलेली आहे. सकाळी पण पाऊस होता, तर थोडीशी तिची ओळख करून आत्ता देणार आहे आणि उद्या तिची खरी काय माहिती आहे ती आपण उद्या घेऊया, कारण लाईटही नाही आहे आणि पाऊसही चालू आहे बाहेर. पण आता तिला आंघोळ वगैरे घालायची आहे. तिची आत्ताची परिस्थिती कशी आहे ते थोडंसं मी दाखवण्याचा प्रयत्न करते. ही ताई आली आपल्याकडं आणि हिचं बाळ आहे हे 9 महिन्याचं आणि हा किती वर्षाचा मुलगा आणि त्याला
9वा महिना लागला. ते होय 12 वर्षाचा, 12वा लागला मला.
12 वर्षाचा आहे का? तर ही दोन लेकरं घेऊन आज वनवन भटकते. तर आत्ता पहिला आंघोळ वगैरे घालणार आहे, तिच्या बाळाला दूध वगैरे सगळं करून मग तुम्हाला तिची माहिती आपण घेऊया, कारण आत्ता त्यांना जेवू घालणं आणि तिच्या बाळाला दूध देणं, कारण तापही आलाय तिच्या बाळाला, तर ते पहिलं बघते मी आणि मग उद्याच्याला आपण हिची सगळी माहिती घेऊया. ताईंनी आराम वगैरे केलेला आहे, आंघोळ वगैरे झाले, जेवण वगैरे झाले ताईचं. ताईचा हा एक मोठा मुलगा, तो छोटा मुलगा. आता आपण ताईला नाव विचारणार. ताई तुमचं नाव?
जयश्री.
जयश्री. आला कुठून? गाव?
जयश्री अविनाश सुपेकर, शिरूर.
शिरूरवरून आला.
राहणार शिरूर.
हा, किती दिवस झाले घरातून बाहेर पडला?
येईन त्या बुधवारी 15 3 वार होईल.
म्हणजे एक महिना होते आता उद्याच्या बुधवारी.
हां, येईन त्या बुधवारी.
काय झालं होतं कारण?
काय नाही, यांचा बाप म्हणतो राहायचं ये देवाला चल म्हणलं होतं, तर ते म्हणलं नाही मला यायचं, जा गेली तर येऊ नकोस. ह्याची आजी म्हणली ते पोरगं बी घेऊन जा, आम्हाला गरज नाही. मग नंतर गेले.
हे किती महिन्याचं बाळ आहे?
ह्याला 19 पासून 9वा लागलाय.
9वा महिना. आणि 9 महिन्याच्या लेकराला घेऊन 3 आठवडे झालं तुम्ही बाहेर आहे.
बाहेरच हा.
आणि कुठं कुठं राहिले पण 3 आठवड्यात बाहेर तुम्ही?
तुळजापूरला 2 दिवस राहिले होते, याला 2-4 दिवस.
हा, तुळजापूरमधला एक व्हिडिओ आलेला आहे माझ्याकडे, त्या व्हिडिओवरूनच मी एका ताईला सांगितले. त्या ताईंचं नाव काय आहे?
आता अनिता.
आणि त्या ताईंनी मला व्हिडिओ पाठवला आणि ताई हे अशी अशी एक महिला आहे आणि उभ्या पावसामध्ये 2 लेकरं घेऊन रस्त्यावर बसलेली आहे. तर तोही व्हिडिओ मी त्याच्यामध्ये टाकेल, तुम्हाला बघायला भेटेल.
बरं, तू किती दिवसापासून इथं आहे तुळजापूरला?
इथं अशीच बरं 10-12 दिवस झाले.
हां हां.
10-12 दिवस झाले आलेली. ते घर भांडणं झाले, ते ते सारखं दारू पित आहे, सामान काही आणून देत नाही, काही नाही.
हं, हं, हं,
संध्याकाळी आले शिव्या द्यायचे, भांडणं करायचे, घराच्या बाहेर काढायचं. मग त्याला वाटतं रात्री 2 दिवस येते. मग आता 10-12 दिवस झाले आले, फोन नाही केला, काहीच नाही.
हं. म्हणजे तुला सहाराची गरज आहे का? हं.
म्हणजे मला हे 2 मुलं आणि मला राहण्याची, माझ्या मुलाचं शिक्षण झालं.
हा का? हा एक मुलगा आहे. हा एक मुलगा आहे. हं.
हं,
बस झालं मग आम्हाला दुसरं काहीच नाही.
हं. म्हणजे तू काम पण करू शकते.
हां, काम बी करन, दुसऱ्याच्या तर लागलं काम करून मग हे करन, काही म्हणा असे स्वयंपाक म्हणा काही करन.
हं, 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 हं,
पण आता मला आता सकाळचे झालंय आलेली ना, तर आलंच नाही कोणी पाहायला बी नाही आलं, काहीच नाही.
हं, हं.
इथं राहते काय, हा लहान मुलगा आहे त्याला पण बघायला नाही आलं.
तर 15 दिवस झालं. 15 दिवसात तुम्ही किती फिरलात?
येडाईवर 2-4 दिवस राहिलं, मोठ्या देवी
येडाईवर कसं काय, कुठं राहिलात येडाईवर?
मंदिरात राहिलं,
मंदिरात. आणि ह्याच दूध वगैरे
हे पण घेऊन मंदिरात राहिलो. त्यांना हा ते
ह्याला पण दूध भेटलं का ह्याला वेळेवर?
घेतलं दिलं तर तिथं माणसाने पैसे.
आणि संध्याकाळचं दूध
संध्याकाळी हॉटेलमधून आणायचे,
अर्ध्या रात्री?
तेच आणून ठेवायचे, रात्रीच्याला तेवढंच पाजायचे. आणि तिथनं आल्यावर मग ते एका बाईनं आमच्या आणलं होतं वारणीच्या, तिच्या घरनं आलं तर मोठ्यावर होतं 2-4 दिवस, मोठ्या देवीवर पाथर्डीच्या.
मोठा देवी. हा,
तिथं मग ते परडी होती ना, त्याच्यात पीठ मीठ यायचं, ते पैसे टाकायचे, या पोराच्या दुधाचं भागायचं, मग त्याचं भागायचं, जेवण खाऊन परत राहायचं.
तिथं किती दिवस? हा,
मग त्या मंदिरातच झोपायचं आम्ही.
बर. मग तिथून पुन्हा
हां, मग तिथून आलोत मग पुण्याला. पुण्याला आल्यानंतर परत ही नाही का काय रे, थांब रे लक्षात राहील,
काहीतरी एक गड आहे, मच्छिंद्रगड.
मच्छिंदरगड, मच्छिंदरगडावर गेलतो 2 दिवस.
हा
तिथनं मग परत असंच आलो, तर आलोत मग की त्या दिवशी आलोत, मग पोचून तिथं होती त्या बाई सांगितलं ना, मग आलो शोध काढत. हां, शोध काढीत आलो.
हा, तर असं झालं.
मग मला घरी पण नाही जायचं, फोन येत होता त्याचा घरी ये म्हणून.
हा,
मी म्हणलं घरी तू खायला देत नाही काय नाही, कशाला यायचं
काय होतो घरी, काय त्रास होतोय?
आता, आता नाही.
हा, त्रास काय होता घरी?
ते दारू पितो, घरात दारू पितो, घरात किराणा नाही आणून देत, काय नाही, शिव्या द्यायच्या, कुठं बांधायचं.
हम्म
त्याची आई बी मग तिने म्हणायचं हा पेलं म्हणून काय झालं.
हम्म.
आणि आता परत फोन करून गोड
पण एवढ्याशा कारणासाठी आपण घरातून बाहेर पडायचं का?
घराबाहेर काढतेत ना सारखं.
हे किती वेळ झालं घराबाहेर काढायचं?
तो म्हणला जा घे पोरगे घेऊन जा म्हणलं. मग मी आले 2-4, हे पोरग 9 महिन्याचं झालंय ना आता, 9 महिना संपण 19, तेव्हापासून 7-8 बाऱ्या काढल्या. मग कवर राहायचं मी.
घराबाहेर?
हां,
मग तुमच्या आईकडे का नाही गेल्या तुम्ही?
माझी आई नाही आहे तिथं, माझी आई मावशीकडे, तिची आई भाऊ 2 आहेत.
भाऊ वगैरे? मग ते नाही सांभाळणार का तुम्हाला?
मी मनाने केलं त्याच्यामुळे ते बोलत नाही तर.
म्हणजे तुम्ही तुमच्या घरच्यांना न सांगता लग्न विरोधात केलं.
हां, मी तिकडे जातच नाही, त्यांना माहितीच नाही.
मग आता घरचे घरचे बोलत नाही का तुम्हाला? आई वडील इकडचे कोणी? वडील आहेत का?
नाही वडील नाही, आई आहे मावशीकडे माझ्या.
आई आहे, मावशी सांभाळते.
मग ते तिकडले कोणी त्यांनी दिला असतं तर मग ह्यांना दटा पडला असता ना, ह्यांनी त्रास नसता दिला. तर मग त्यांना वाटलं आता ही एकलीच आहे ना, त्याच्यामुळे जास्त हे करायला लागले.
म्हणजे घरच्यांनी कुणी आधारच दिला नाही, कोणी विचारलं बी नाही का आता 15 महिना झालं घराबाहेर फिरताय दोन लेकरं घेऊन?
हां, त्याचा फोन येतो ये म्हणून, पण मी म्हणलं मला यायचंच नाही आता, आता करणार नाही. तर लय वेळेस गेले तसे म्हणून, 2-4 वेळेस पोरगं घेतलं होतं.
म्हणजे मुलाला त्यांनी घेतलं होतं.
हां, या मुलाला घेतलं होतं त्यांनी, ठेवलं राहत नव्हतं, मग लगेच बोलून घ्यायची. मग मी मुलासाठी माघारी जायची. मग या वेळेसला गेलेच नाही. यावेळेस तर म्हणलं आता इकडं शोधायचं ते.
एवढ्या लहान मुलाला तुमच्यापासून घेऊन तुम्हाला घराबाहेर काढायचे बिना लेकराचं,
हा, प्यायचं खायचं, दारू प्यायची, शिव्या द्यायच्या, परत हे इथं राहायचं नाही म्हणायचं, जा करत नाही मला. एकटं सोडून दहा
जेवण खाणं, किराणा वगैरे भरायचे का घरात?
काहीच नाही तसलं. घरात तेल नसतं, मीठ नसतं, ते खायचं आईपाशी. मग मी काय खायचं?
तुम्ही कामाला जात नव्हतो का?
तो बी कामाला जात नव्हता आणि मला ह्या मुलामुळे जाता येत नव्हतं ना, आणि मी काम करत नव्हते. मग घरात असलं तर खायचे, नाही तर उपाशी राहायचे. आणि हे मुलगा तर माझ्या मम्मीकडेच असतो. आता आल्यानंतर.
हा 12 वर्षाचा आहे ना?
हा, आता 12वा चालू आहे.
ह्याला कोण सांभाळत होतं? आजी सांभाळत होती का तुला?
हो, आजी.
आजीकड?
हो.
इकडं मम्मीकडे राहत नव्हता का तू?
नाही.
का?
हाण मारवायचे म्हणून नव्हतं राहत.
तुला पण मारायचे का?
हो.
आणि मम्मीला पण?
हो, नव्हतं राहत, आजीकडे राहत.
त्याला शिव्या देतो.
कितवीला आहे तू बाळा आता?
सातवीला जाईन.
7वीला. शाळा शिकायचंय का?
हो.
जाणार का शाळेत?
हो.
<laughs> तर असं आहे, लेकरं घेऊन बिचारी आज एवढे दिवस झालं फिरते. आणि खरं सांगू का, रात्री एवढा ताप होता ना ह्याला, आत्ताही ताप आहे ह्याला. आणि यांनी इथपर्यंत म्हणजे मला फोन केल्याच्या नंतर फोन ह्यांचा स्विच ऑफ व्हायचा, मला काय बोलणंच व्हायचं नाही तुमच्याबरोबर, कॉन्टॅक्टच होत नव्हता व्यवस्थित, कारण हे कुठं कुठं फिरत होते, चार्जिंग नसायची यांच्या फोनला. तर या मुलांनी ह्या आईला आणि ह्या भावाला आणण्यासाठी काय केलं तुम्हाला दाखवते मी, इकडं आहे. काय केलं बाळा ह्याने तू?
याने मी गंध लावून पैसे घेऊन आम्ही इकडं आलो.
यांनी काय केलं तू?
हे गंध लावून.
गंध लावायचा कुठल्या त्या गडावरती का?
हो, त्यांचे पैसे.
कुठं लावला तू हे गंध?
हो, मच्छिंद्र.
दर्शनाला जाणार आहे.
मच्छिंद्र गडावर दर्शन जाणाऱ्या लोकांना त्यांनी गंध लावायचा.
हो. हो. हो, ह्यांनी गंध लावून मग पैसे झाले त्याने आम्ही आलो.
किती पैसे जमले होते?
300-400 रुपये झाले.
400 रुपये 300 झाले ते. आणि मग त्याच्याने तिकीट काढून इथं आलात.
येत हो.
तर ही इतकं सुंदर वळण आहे ह्या मुलाला की यांनी हे घेतलं आणि बघा ह्याचं हे साहित्य इकडं आहे आणि अजून त्याच्यात चिल्लर पैसे आहेत. इथं येण्यासाठी पैसे नव्हते, तर त्या ह्या मुलांनी ह्या आईला आणि ह्यांना मीही पाठवले असते पैसे, काहीतरी केलं असतं. त्यांनी वाघोलीत उतरल्याच्या नंतर आम्ही सेपरेट रिक्षा करून दिला आणि रिक्षावाल्याला रोहितने पे केले पैसे. तिला म्हटलं आम्ही ताईला काळजी करू नको, तू ये. उभा पाऊस होता काल, पावसात बिचारी आली आणि भयंकर ताप आहे ह्याला. आता ह्याला पण दवाखान्यात घेऊन जायचंय आणि 11 वाजता दवाखाना उघडतो आपल्या इकडं. आणि एक की अशी मुलं पण असतात आईच्या पाठीशी, 10-12 वर्ष झाले, याला काय कळते, फक्त 12 वर्षाचा आहे हा. यांनी हे गंध लावला, हे पैसे जमा केले आणि आईला सांगितलं की आपण ज्या ताई आपल्याला बोलवले त्या आश्रमामध्ये आपण जाऊ. तर त्यांनी ते तिकीट काढलं आणि इथपर्यंत आलं. ह्या लेकराला मला सांग, दूध पण नाही भेटलं ना ह्याला?
नाही कधी.
किती दिवस दूध नाही भेटलं त्याला?
एक दिवस, कधी एक दिवस नाही भेटायचं, एक दिवस नाही भेटलं तर मग.
म्हणजे उपाशीच आहे ना
हो.
काल दिवसभर?
हो.
काल येताना पाजलं होतं 10 रुपयाचं घेऊन, तिथून इथं रोज उपाशी होता. मग बस थांबली नाही.
तिथून इथे येईपर्यंत उपाशी होतं.
हां, बस
हो.
आणि ह्याच्या आधी
त्याच्या आधी थोडं थोडंसं.
त्याच्या आधी पाजत होत अर्धा लिटर घेऊन, ह्याचे पैसे यायचे ना, हां, त्याचं अर्धा लिटर घेऊन पाजायचं रोज.
हे जमा केलेले गरम करून. पण किती वेळ गरम राहणार, याच्यात खराब होतं दूध.
हो.
हां,
मग रात्रीच्याला परत हे करावं लागायचं, आणायला लागायचं त्याला थोडंफार.
हा ना, तू आणून देत होतास का?
हो. हो.
भावासाठी केलं बाई. हा, भावासाठी दूध आणायचं का?
हो, त्यातनं दुकानातून पिशवी.
दुकानातून पिशवी आणायची.
हो.
गरम वगैरे करायचं का तसंच पाजवायचं?
गरम हॉटेलमध्ये.
नाही, गरम करायचं हॉटेलमध्ये.
हॉटेलमध्ये जाऊन गरम करून आणायचं. तू खात होता का काय आईला ते देत होता का खायला?
हो.
तर आणि एवढीच पिशवी आहे ह्यांच्याजवळ. आणि तुम्ही जिथं झोपायचं तिथं अंथरून पांघरून
नव्हतं.
काहीच नाही.
असं जमिनीवर.
हो.
आणि याला
त्याला.
ह्याला हसते दुपटं टाकायचं खाली
ते स्टॉल,
हो.
आणि वरून टॉल टाकायचं पांघरून.
आणि तुम्ही दोघं माया लेकरं तसेच.
हो.
तर असं गारट्यात फिरले ते दोघं तिघं जण. आणि त्याला आता त्याच्यामुळं झालाय त्रास आणि तो जरा आजारी पडलाय. तर आपण करू बरं त्याला, पण कुणाचं आपण काही सांगू शकत नाही. पण मी ताईला एवढंच विचारले की काय झालं घरातून, का घराबाहेर पडला? तर ताईंनी सांगितलेलं आहे आपल्याला की ही ही कारणं आहेत. मग ताई, तुमच्या घरचे आई वडील इकडचे कोणीच तुम्हाला विचारत नाही का?
नाही,
तुम्ही जाऊन बघितलं का त्यांच्याकडे?
त्यांच्या घरी जात नाही मी, त्यांच्या तिकडं जातच नाही.
हा, जातच नाही.
मग आता आता काय ठरवले?
आता
हा, आता ह्याचे पप्पा आल्यावर जाणार का तिकडं?
त्याचे पप्पा येणारच नाही तर कुठं आले असते तर 15 3 वरात तर आलं असतं.
नाही आले, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जर बघून आले.
आलं तरी नाही जाणार आहे, कारण की ह्याला ह्याला घेऊन जाईल मी.
फक्त लेकराला दे, तू नको येऊ असं म्हणतात का?
हां. हा, ते म्हणते, ते म्हणतो मला तुझी गरज नाही, या पोराची गरज नाही म्हणतो, माझं पोरगं देऊन जा.
हा, हे पोरग दे.
हा, बारकं लहान दे म्हणतो, तुमच्या दोघाची गरज नाही मला. मग मी म्हणलो मी कसं का देणार आहे ह्याला, मी ह्याला देऊ शकत नाही.
मग आता जर समजा आपण कॉन्टॅक्ट केला, त्यांना इथं बोलवून घेतलं आपण, त्यांनी आले, त्यांनी जर व्यवस्थित तुम्हाला सांभाळतो म्हणले तर राहणार का तुम्ही, जाणार का त्यांच्याकडे?
नाही सांभाळत ते परत, ते लई सांगून सांगून कंटाळत, ते नाही सांभाळत.
हा,
सांभाळलं असतं तर मी इथपर्यंत मी आलेच नसते ना,
जाणार का तू पप्पाला? हा का?
महान मारतात,
आम्ही इथपर्यंत आलोच नसतो.
हा, ते जर म्हटले मी परत मारणार नाही, करणार नाही,
मारते पण ते तरी मारते. तसं म्हणते तो, तसं म्हणते तर परत मारते.
हा परत मारतात. जेवायला खायला असतं का घरी सगळं?
नाही.
हा, तर हा पांडुरंगाचा भक्त आहे, गळ्यात माळ आहे.
त्यालाच मटण आणि दारू खायला पैसे पुराणा तर आम्हाला कुठून द्यायला.
यांनी बघा कसली माळ घातली. हा कधीच खाल्ला नाही म्हण, त्याच्या असं घशातून खाली उतरत नाही म्हणते, सगळे वाईट गोष्टी येतात म्हणतो. एवढं चांगलं लेकरू जन्माला आलंय आपल्या, आणि हे बघा लेकराचं काय असते. तर मी नेहमी पुनर्वसन करण्याचा विचार करते. आपल्याकडे आजी येऊ, आजोबा येऊ, कोणीही येऊ, आपण त्यांच्या घरी पाठवायचं आणि पुनर्वसन करायचं. आता ह्या ताईची आपण एवढीच माहिती घेतलेली आहे, पुढे आपल्याला काय माहिती मिळाली तर नक्की आपण घेऊ. पण सध्या ह्यांना आधार देणं खूप गरजेचं होतं, कारण इतका पाऊस आहे आणि गारठ्यामध्ये 9 महिन्याचं फक्त बाळ आहे ते, त्याला आत्ताही बरं नाहीये. आणि काल पण तिने सांगितलं की माझ्या लहान बाळाला ताप आले म्हणून, तरीही आम्ही म्हटलं की काही होऊ या, आम्ही हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ, पुढचं आम्ही सगळं बघू. तर आत्ता मी आधार दिलाय. रात्री शांत झोपले होते, पण हा रात्रभर त्या सगळ्या दगदगीमुळं, लेकरू इकडल्या तिकडल्या सगळ्या हिंडण्यामुळं, पाणी पिण्यामुळं ह्याची तब्येत खराब झाली. पण हे दोघंही जरा बरे आहेत, ह्यांची मनस्थिती आज बरी झाली आहे. खरं सांगते, कधीही रात्री झोपेतून उठल्यावरच आपल्याकडे लोक फ्रेश होतात आल्यावर. म्हणून मी काल कसलाच व्हिडिओ घेतला नाही, टाकला नाही, कारण त्यांना विचारणं हे चांगली गोष्ट नाही, त्यांना जरा हे होऊ द्यावं. आणि मी तिला विचारून हा व्हिडिओ टाकते. तुम्हाला विचारून घेतलाय हा व्हिडिओ, बरोबर ना? तुम्ही टाक म्हणल्यावरच टाकणार आहे आपण. टाकायचा का व्हिडिओ?
हो.
टाकायचा का?
टाका नाही
हां, तर त्यांनी सांगितलं की टाका ताई, काय नाही, खूप जीवनाचे हाल झालेले आहेत माझ्या. तिला कधी कधी बोललेलं पण ऐकायला येत नाही, मी रात्रीपासून बघते. तर बघूया आपल्याने जितकी मदत करता येईल तितकी ह्या बाळाची, ह्या दोघा मायलेकरांची करायचं. राहिले तर यांची शाळा शिक्षण बघूया, पुढचं हे पुढे ठरवूया. पण आपण घरच्यांनी जर सगळं चांगलं करतो आणि सांभाळतो म्हटले तर त्यांनी आपण त्यांना घरी पण पाठवणार आहोत. तर धन्यवाद.